गावाक इलो आणि आज आम्ही चाललो देवगडात, म्हणजे माझ्या माहेराक. तर ह्यो आमचो प्रवास हा माझा सासर ते माहेर, म्हणजे कणकवली कलमठ ते देवगड पिरवाडी. आणि आम्ही निरोममध्ये पोचलो. निरोम सांडव्या गेला, आता निरोमात. अजून आम्ही घेतलं वय आता कटवडो. गावात इल्यावर कटवडो खाल्याची, कटवडो खाल्याशिवाय गावात इल्यासारख्या वाटत नाही. नाही हो. ती एक्साइटमेंट केवढी हा. सासू हानू केली वर जाऊया स्टेशनावर. हा, <laughs> स्टेशनावर हानू केली. होय, सासूयेन तळल्यानं तुकडे हे बघा. आणि किती काय काय चालू हाय हे तळत ठेवल्यानं. एकदम पीस बघ कसले बारीक कापल्यानं एकदम गापतीनीन. हा, म्हणजे लाईट लावते. किती किती जावय बापूय
हिचो उपास वाटतं ह्या काय.
तर आम्ही आता जोग बसलो. हया माझा हा ताट, हय हे जावय बापू बसले आहेत जग. नमस्कार गावाल्यानो, मी तुमचा सगळ्यांचा लाडक्या आपल्या कोकणचा चेडू सायली तुमचा पुन्हा एकदा स्वागत करते malvani mediumमध्ये. तर आम्ही इलो गावाक. हे बघा, पूर्ण सगळा ग्रीन ग्रीन दिसला काय गावाकच येतं. तर गावाक इलो आणि आज आम्ही चाललो देवगडात, म्हणजे माझ्या माहेराक. तर ह्यो आमचो प्रवास हा माझा सासर ते माहेर, म्हणजे कणकवली कलमठ ते देवगड पिरवाडी. आणि आम्ही खेणी चाललो माहीत आहे. ही बघा, <laughs> गाडी घेऊन चाललो आता. दुसरी धन्नो <laughs> हे सांगतात, दुसरी धन्नो. तर ह्यो माझा पूर्ण प्रवास बघा, कणकवली कलमठ ते देवगड पिरवाडीचो. चला तर मग आधी निघूया. तर हे येतात आता गाडी घेऊन. आम्ही आता चाललो देवगडात.
तर आम्ही आता हा मॅप लावलेलो हा आणि आम्ही चाललो. आमका बरोबर अजून 1 तास 20-25 मिनटं दाखवता मॅपवर. आता जाऊया, बघूया. उशीर झालेलो आता, ऊन लागता. आता निघालो. आता आम्ही पोहोचलो बीडवाडीत, पोहोचलो बीडवाडीत. हायवे नाही जायचं, शॉर्टकटने जातो खालच्या मार्गे. आमच्या इथूनच खरमटाच्या इथून जातो, लवकर पोहोचू. हायवेन गेल्यावर खूप उशीर होता. नांदगाव वगैरे मार्गे फिरून जाऊ लय वेळ लागता. हयसून गेल्यावर नाही बोललास तरी अर्धा तास तरी वाचता. निरोममध्ये पोचलो. निरोम सांडव्या गेला, आता निरोम आहे. अजून आमका बाहेर मेन रस्त्याक पडूक अर्धो तास, अर्धो तास हो. हे गाव सगळे आमचे कोकणातले सुंदर सुंदर. हायवे गेलो, आता सरळ जाऊचा. माझा पेट्रोल संपतीला, मम्मीच्या बहिणीचा पेट्रोल भरतो आधी. तळे बाजार इलो हा आणि काहीतरी खाऊया, भूक लागली हा. काय खालो नाही हो, तशीच गाडीतसून उतारलो, घराकडे गेलो, तशीच आता देवगडात काहीतरी पटकन खाऊया. कटवडो कटवडो आम्ही घेतलं वय आता कटवडो. गावात इल्यावर कटवडो खाल्याची, कटवडो कटवडो खाल्याशिवाय गावात इल्यासारख्या वाटत नाही, नाही हो.
हय यांच्यानी घेतलं या.
भूक लागली.
भूक लागली या आमका पण. आणि ह्या सुराना बाजू केवढं मोठं हवं कासवाच्या आकाराचं. तर आम्ही आता निघालो तळे बाजारातून मस्तपैकी कटवडो खाऊन. गावात इल्यावर कटवडो खाल्ल्याशिवाय तुमका असं वाटणारच नाही की आपण गावात इलो हो, कारण मस्त भारीच लागतो तो हयचो कटवडो. तर आम्ही आता निघालो तळे बाजारातून. तर आम्ही आता हे बघा एकदम पोचत इलो. ही आम्ही आता कट्ट्यावर पोचलो. जामसंड्यातनं फिरून गेल्या उशीर होता, कट्ट्यावरनं आपला लवकर जाऊक होता, तर आम्ही आता कट्ट्यावर पोहोचलो. हा आता मंदिर आहे गांगेश्वराचं. गांगेश्वरचं मंदिर. आणि ह्यो सडो आमचो. ची एक्साइटमेंट केवढी हा. सासू हानू केली वर जाऊया स्टेशनावर. हा <laughs> स्टेशनावर हानू केली. आमका माहित आहे रस्तो पिरवाडचो. घे बांधकर नी मंदिर आमचा चव्हाट्याचा. काय
आता संध्याकाळी तुका जमतच
तर आम्ही इलो आता घराकडे हो. आणि हय काय बाय सासू जाऊया काय सांगता बघासपासून काय एवढी सांग आळू वडे काय म्हणता काय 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 केलं ना. आणि हय जावई बापू बसले हत, सासू हय काय सांगता गजाली या. तर हय सासूयेन तळल्यानत तुकडे हे बघा. आणि किती काय काय चालू हाय हे तळत ठेवल्यानं. आणि हे अजून तळूचे हत किती हत हे आई एवढे कशा. हे बघ पीस एकदम आहे पीस बघ कसले बारीक कापल्यानं एकदम गापतीनीन. काय नुसती हयसून थंय धावता नुसती बशेरी लावून. हय जय जग जग बसल्या ते. आणि
खाणार आम्ही सुरमई.
सुरमईचा सार आणि सुरमईची कापा. आणि हय आईचा हा उपवास. ह्याच्यात काय शेगलाची भाजी. हय होय, हा ही शेगलाची भाजी केल्या ना. त्याच्यानंतर हय अळूवडे किती बघा, म्हणजे लाईट लावते किती किती जावय बापूय आया, पण हिचो उपास वाटतं. ह्या काय पिटी ना, पिटी केल्या ना, अळूवडे, त्याच्यानंतर शेगलाची भाजी, त्याच्यानंतर भात, त्याच्यानंतर सार आणि काय सुरमईची कापा खय तळता तळता हळू तळ. हा ही सुरमईची कापा हत हय तळत ठेवल्यानं अजून हय हत. आणि कापलं मात्र भारी हा आई, एकदम बारीक पीस कापलं मस्त एकदम. हा गापती ना. जेव केव्हा तुम्ही पण. तर आम्ही आता जेवक बसलो. हया माझा हा ताट, हय हे जावई बापू बसले हत जेव सुरमई खातात.
काप बघा काप.
<laughs> सुरमईची कापा बिग बॉस. <laughs> आणि हय आई, आई ये लवकर चल. जेवक येतं बसलं, तुम्ही पण जेव केव्हा. आणि ओ सांगा काय ता व्हिडिओ व्हिडिओ आवडलो तर
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
<laughs> Bye bye.
Bye bye, मी आता जेवतोय.
हा आम्ही जेवतो, <laughs> डिस्टर्ब करू नको, तुम्ही पण जेव किंवा. Bye bye.